Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
डोळखांब परिसरात गुरे चोरट्यांचा सुळसुळाट, गुंगीचं औषध दिल्यानं एका गायीचा मृत्यू. शहापूर तालुक्यातील डोळखांब कसारा या भागात सध्या जनावर चोरणारी टोळी सक्रिय झाली आहे. तालुक्याच्या अनेक ग्रामीण भागात वाड्या वस्त्यांवर गुरांना गुंगीचं इंजेक्शन देऊन गुरे चोरीच्या घटना घडत आहेत. काल रात्रीच्या सुमारास डोळखांब येथं चोरट्यांनी अनेक गुरांना गुंगीचं इंजेक्शन दिलं. यापैकी काही गुरांना गाडीत भरून चोरी करण्यात ते यशस्वी झाले. मात्र काही गुरे तसेच राहिल्यानं गुंगीच्या औषधामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक झाली असून यामध्ये एका गायीचा मृत्यू झालाय. डोळखांब परिसर हा पठारी भाग असल्यानं शेतकऱ्यांची जनावरे तसेच मोकाट जनावरे गाडीत भरून चोरीच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. डोळखांबमध्ये शनिवारी रात्रीच्या सुमारास झालेल्या गुंगीच्या औषधामुळे एका गायीचा मृत्यू झाल्यानं येथील सामाजिक कार्यकर्ते गोरक्षक अभिजित भोई पोलिसांना याबाबत खबर दिली असून मृत्यू पावलेल्या गायीला पोलिसांच्या मदतीनं जेसीबीच्या साहाय्यानं जमिनीत पुरून पुढील तपास डोळखांब पोलीस करतात. Breaking news Marathi, Dolkhamb, Shahapur.